ग्रामपंचायत आम्ही ठराव घेतले, त्या कार्यालयाला पत्र दिले, परंतु त्यांनी कुठलीही दखल आपल्या पत्राची घेतलेली नाही. गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती. आपल्या तालुक्यामध्ये थेंब देखील पाऊस नव्हता. उजनी धरण देखील मायनसमध्ये गेलं होतं. अशा वेळेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे आपण पिण्यासाठी पाणी मागत होतो, परंतु गेल्या वर्षी देखील आपल्याला त्यांनी पाणी दिलं नाही. आणि सोलापूरला पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली भीमा नदीमध्ये आठ ते दहा वेळा पाणी सोडलं गेलं. प्रत्येक वेळेला पाणी सोडताना अंदाजे अर्धा तीनशे तरी पाणी सोडलं असेल. आपण जे पाणी मागत आहोत पिण्यासाठी ते त्या अर्धा तीनशेच्या एक टक्का देखील आपल्याला पाणी दिलं तरी आपला आपलं पाणी पुरू शकेल, परंतु तेवढं देखील आपल्याला त्यांनी पाणी दिलेलं नाही. धरण आपल्या तालुक्यामध्ये अनेक गावे बुडीत झाली आणि लोके भूमिहीन झाले. आपला पाण्यावर पहिला हक्क आहे, तरी देखील आपल्याला पाणी दिलं गेलं नाही. कॅनलद्वारे अतिरिक्त पाणी सोडलं गेलं. ज्या लोकांसाठी पाणी सोडलं होतं त्या लोकांना पाणी बंद करा म्हणून आंदोलन करायची वेळ आली. त्या लोकांनी उजनी धरण कार्यालयासमोर आम्हाला सोडले पाणी बंद करा, आमची जमीन पडीक पडला एवढं आंदोलन केलं, परंतु आपल्याला पिण्यासाठी देखील पाणी देऊन दिलं नाही. या परिसर आयावर देखील पाऊस अत्यल्प आहे. पाऊस पडला परंतु थेंब देखील पाण्याचा अजून कुठं साचलेला नाही. पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. आपण पाणी मागायला गेले की आपल्याला सांगितलं जातं तुमचं गाव दहिगाव जमिनी समावेश नाही, तुमचं तलाव समावेश झालेला नाही. मग सोलापूरला जे पाणी सोडलं गेलं ते पाणी सोडण्यासाठी तुम्ही कुठला नियम केला, तुम्ही कुठला कायदा केला, या देखील आम्हाला आज याच लोकांनी, या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आम्हाला दाखवून दिलं पाहिजे. आणि आमची गावे पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणावर समावेश नाहीत किंवा आम्ही तुम्हाला पाणी देऊ शकत नाही असा कुठला काय तुम्ही कायदा केलेला आहे ते देखील आपल्याला यांनी दाखवून दिलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कुठली आमच्या अर्ज दखल घेतली नाही. काल परवा गेल्या गेल्याच आठवड्यामध्ये आपण अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला. आपल्या देशाला स्वातंत्र्य म्हणून अठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, तरी देखील आपल्याला आज इंग्रज बरे होते म्हणण्याची वेळ आली, कारण ते प्रशासन कुठलेही दखल घेत नाही, सामान्य लोक विचार कुठल्याही प्रकारचं प्रशासन करत नाही. त्यामुळे मला मला सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना विनंती करायची, तिथे आपण सर्व आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. परंतु हे आंदोलन जोपर्यंत करमाळा कुरुडा रोडच्या पर्यंत पाणी पोहोचणार नाही तोपर्यंत आंदोलन आपण आता बंद करायचं नाही.
तर मला विनंती करायची आहे, जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन आंदोलन उभा केलं, त्या गोदावरी नदीच्या काठच्या सतरा गावांनी सर्व मुलाबाळासहित त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्याप्रमाणे आपले चार पाच गावे आहेत, या चार पाच गावात देखील आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि सर्वांनी आंदोलनात सहभागी होऊन हे आपला आपल्याला न्याय मिळेपर्यंत आपण इथं आता इथून आता उठायचं नाही. पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं मिळत नाही, कोण म्हणतं मिळत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.